मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची विशेष सुनावणी आज बीडच्या न्यायालयामध्ये झाली. मात्र या सुनावणीमध्ये अनेक घडामोडी ज्या आहेत ते बीडच्या मकोका न्यायालयामध्ये पाहायला मिळाल्या. मात्र तुर्तास या सुनावणीच्या अगोदर औरंगाबाद हायकोर्टामध्ये आरोपी Walmik Karad नं जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि तोच अर्ज जे आहे ते हायकोर्टाकडनं फेटाळण्यात आला. मात्र या हायकोर्टाच्या संपूर्ण आदेशानंतर हा पहिली सुनावणी बीडच्या मकोका न्यायालयामध्ये झाली, जेणेकरून प्रकरण चार्ज फ्रेम करण्यात यावं अशी मागणी सरकारी वकिलांकडून करण्यात येत होती. मात्र जे आरोपीचे वकील आहेत ते सांगत होते की हे प्रकरण चार्ज फ्रेम करण्यात येऊ नये, आमचं हायकोर्टामध्ये या ठिकाणी संपूर्ण प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावर सुनावणी आहे, त्याचा निकाल आणखी राखीव नाही. आणि या संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान हा संपूर्ण जे आहे त्या ठिकाणी सुनावणी झाली. मात्र ज्यावेळेस हायकोर्टानं Walmik Karad याला जो जामीन देण्यास नकार दिला, जामीन फेटाळला गेला आणि आता प्रकरण कुठेतरी चार्ज फ्रेमच्या टेपवरती आहे. आणि अशाच अनुषंगाने आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सुनावणी झाली. मात्र या सुनावणीमध्ये अनेक घडामोडी ज्या घडल्या ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची महत्त्वाची सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं तर ज्यावेळेस या ठिकाणं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर झाले, तर त्यांचे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोले हे प्रत्यक्षात न्यायालयामध्ये हजर होते, तर काही आरोपींचे वकील गैरहजर होते. मात्र 2 च्या 4 आरोपींचे वकील जे आहेत ते न्यायालयामध्ये हजर होते. मात्र या संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान आरोपींना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं न्यायालयामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं जात आहे. याच दरम्यान ज्या पद्धतीनं आरोपींची ओळख परेड न्यायालयाकडनं घेण्यात येते त्याच पद्धतीने यावेळी देखील आरोपींची ओळख परेड न्यायालयामध्ये घेण्यात आली. आणि याच दरम्यान जो सुदर्शन घुले आहे त्या सुदर्शन घुलेला न्यायालयात ज्यावेळेस न्यायालयाकडनं नावाची पुकारणा केली गेली त्याला भोवळ आली, त्याला चक्कर आल्याचा प्रकार जे आहे ते समोर आला. हा संपूर्ण प्रकार आहे तो न्यायालयाच्या समोर स्क्रीनमध्ये पाहायला मिळालेला आहे. जी स्क्रीन व्हिडिओ कॉन्फरन्सिंग जी स्क्रीन लावली जाते टीव्हीची, त्या स्क्रीनमध्ये हा संपूर्ण प्रकार पाहायला मिळालेला आहे. आणि यावेळेस सरकारी वकील जे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर होते, तर सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे होते, तपासी अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. मात्र या संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान या संपूर्ण जो प्रकार घडला त्या प्रकारादरम्यान जो सुदर्शन घुले आहे त्याला भोवळ आली आणि तो खाली पडला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याचं नाव पुकारलं गेलं आणि ते नाव पुकारलं गेल्यानंतर पुन्हा सुदर्शन घुले व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर झाला. मात्र सुदर्शन घुलेला भोवळ कशामुळे आली, चक्कर का आली हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही, ते अस्पष्ट आहे. मात्र सुदर्शन घुलेला पुढील उपचारासाठी न्यायालयामध्ये रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. ती देखील बातमी, ती देखील माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहोत. मात्र ज्या Santosh Deshmukh यांची सुनावणी झाली आणि त्या सुनावणी दरम्यान जी महत्त्वाची घडामोड जी होती, जी चार्ज फ्रेम प्रकरण व्हायला हवं होतं ते बाजूला राहिलं आणि ज्या सुदर्शन घुलेला भोवळ आली त्या ठिकाणी हे प्रकरण समोर आलं. मात्र ज्यावेळेस सुदर्शन घुलेला भोवळ आली, चक्कर आली, त्यावेळेस dhananjay deshmukh हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
हा संपूर्ण प्रकार त्यांच्यासमोर झाला. मग आरोपींना याच्या अगोदर देखील एक जो प्रतीक घुले नावाचा आरोपी आहे त्याला देखील अशाच पद्धतीनं वैद्यकीय उपचाराला सुनावणी दरम्यान नेण्यात आलेलं होतं गतवेळेच्या सुनावणीला. मात्र ह्यावेळेस पुन्हा सुदर्शन घुलेला चक्कर कशामुळे आली, सुदर्शन घुलेला चक्कर येण्याचं कारण काय हे देखील अद्याप अस्पष्ट आहे. मात्र जी सुनावणी पहिल्या सत्रामध्ये पार पडली त्या सत्रामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, Beed.